शुभ दुपार सर्वांना. आम्ही आलो इकडं आमच्या माहेरकडं. तब्येत बरी नसल्यामुळं व्हिडिओ पण 2-3 दिवस काय आले नव्हते. म्हणजे मी मोबाईलच घेतला नव्हता. जे काय होते ना जुने ना ते अपलोड केले होते पहिले काढलेले, आणि 2 दिवस व्हिडिओ पण काय काढले नव्हते. आज जरा 1 2 3 काढलेत, तर कसे आले नक्की कमेंटमध्ये सांगा. इथं बघा चांगला खेळ चालला, भारी वाटते बरं का पोरांना इकडं. जरा थोडंसं कसं असतं, एका जागेसारखं कंटाळतात मुलं, थोडंसं वेगळ्या ठिकाणी गेलं का नाही त्यांना बरं वाटतं. ते मग आज त्यांना बरं वाटतंय. इकडं आमच्या आजीबाईचं जेवण चाललंय ते बघा. इकडं आम्ही खाटो बसतोय, मस्तपैकी वारं लागतंय, भारी गरम होत नाही काय नाही. इथं मम्मानी माझ्या खाट टाकून दिलेली झोपायला निवांत, म्हणले देता आणून दुपारची. <laughs> पण पोरं काय ताणून देऊन देते ते का, झोपून देते ते का, सारखा कालवा चालू आहे.
मम्मी मॅगी आणायला जायचं या.
सारखं मॅगी पाहिजे ना अमकं पाहिजे आणि फलानं पाहिजे, त्यांचंच करत बसायला लागतंय सारखं.
मम्मी मॅगी
थोडंसं माणसाला सुख नाही. हे बघा कसं चाललंय, चढ उतर बस. त्याच्यामुळं काय टायमिंगच नाही झोपायला, देणे झोपून. आता त्यांनाच झोपवते, म्हणजे मला झोपून देते. पण म्हटलं 1-2 मिनिटाचा व्हिडिओ काढून टाकावा, थोडंसं जास्त वेळ बसत पण नाही मी. आता थोडा वेळ बसले म्हटलं तोपर्यंत काढून टाकावा. आणि मग नंतर म्हटलं मग मोठे मोठे घरी गेल्यानंतर बरं का टाकेन, कारण इथं नेटवर्क इश्यू असतोय, इथं नेट एवढं चालत नाही पटपट. आणि तिथं कसं वायफाय आहे घरी, इथं काहीच नाही आहे. इथं मोबाईलचा जेवढा डेटा असतो त्याच्यावरती चालणार आहे. त्याच्यामुळं काय माहिती व्हिडिओ कधी अपलोड होतोय. मी आता टाकते खरं, पण अपलोड कधी होईल सांगता येत नाही. तर इथं आमचं हे माझं माहेर आहे, इथे आम्ही बसलोय सावलीला मस्तपैकी
मम्मी मॅगी आणायला गोळा घेऊन दे नाही काकडी.
मस्तपैकी बसलेलो आहे आम्ही. हे बघा पोरं किती छान खेळ चाललाय पोरांचा सावलीला. उन्हातान्हात जायची भानगड नाही काय नाही, कारण इथं कोणच नाही खेळायला आणि इथंच खेळते ती, लय भारी चाललंय.
मी रेल्वे घेतली या. मी रेल्वे घेतली.
हा रेल्वे घेतली आम्ही, सकाळी कोणतरी आलो होतं त्यांच्याकडून रेल्वे घेतली. 20 रुपयाची रेल्वे आहे, नाहीतर म्हणजे मोठी आहे. आमची फक्त 20 रुपयाची रेल्वे, त्याच्यातच खुश झालेला आहे आमचा गडी. आणि तीच खेळतंय, घरात ठेवून आला आता घेऊन येतंय खेळतंय. तर आजचा छोटासा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा.
मम्मा मी उद्या खेळणार.
आणि लवकरच आता काय माहीत घरी कधी जाणार आहे, मग नंतर तुम्हाला शेतीतले व्हिडिओ पण बघायला भेटतील.
मम्मा
तोपर्यंत असेच आता फक्त सपोर्ट राहू द्या तुमचा, लाईक शेअर कमेंट करा. आणि व्हिडिओ कसा आला नक्की कमेंटमध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ बघत राहा आपले.
आज्या किस खातय.
तर चला बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओत उद्याच्या. अजून उद्याच्या व्हिडिओमध्ये चांगला आवाज येईल, आता लई थोडासा कसा तरी येतोय. तर चला बाय बाय.